सालाबाद प्रमाणे चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने राहुरी शहरातील राजवाडा येथील मुली व महिलांनी एकत्र येऊन ढोल ताशाच्या गाजरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची मिरवणूक काढण्यात आली या प्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी मिरवणुकीचे स्वागत करून मुली व महिलांची प्रशंसा केली दिनांक चौदा एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने राहुरी शहरासह तालुक्यात ठिकठिकाणी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते शहरातील राजवाडा येथील काही मुली व महिलांनी एकत्र येऊन गेल्या एक महिन्यापासून ढोल ताशा वाजवण्याचा दिनी या मुली व महिलांनी समाज मंदिर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिरवणुकीला सुरुवात केली शहरातील प्रत्येक चौकात जाऊन ढोल ताशा वाजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले मिरवणूक शनी चौक येथे आली असता माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी मिरवणुकीचे स्वागत केले तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्या काळात सुधारणावादी भूमिका घेतली आणि स्त्रियांना समाजात मानाचे स्थान दिले म्हणून आज या ठिकाणी स्त्रिया मोठ्या सन्मानाने ढोल ताशा वाजून महापुरुषांना अभिवादन करताना दिसत आहे असे मत तनपुरे यांनी व्यक्त करून सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने शुभेच्छा दिल्या या प्रसंगी गीता साळवे नीता साळवे अनुष्का साळवे समीक्षा कसबे अनुष्का कसबे अमन्ना साळवे सपना साळवे ऐश्वर्या गुप्ता सोम्या साळवे शितल साळवे अनिता गायकवाड साक्षी म्हस्के श्वेता गुजर हर्षिका साळवे पिंकी साळवे आदी मुली व हो महिलांनी ढोल ताशा वाजून शहरवासियांची मने जिंकली यावेळी अनेकांनी महिलांचे मोठे कौतुक केले आदिजी शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपल्या मित्रमंडळाच्या वतीनं हा अत्यंत तृप्त उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे आपल्या सर्व आमच्या पत्नींचं या ठिकाणी ढोल पदक आहे आणि गावातल्या वेगवेगळ्या चौकात जाऊन तुम्ही या ठिकाणी ढोल वाजवतायत आणि महामानवांना अभिवादन करण्याचा हा अत्यंत सुप्त उपक्रम केल्याबद्दल मी मंडळाचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील महात्मा फुले असतील यांनी त्या काळी सुधारणामध्ये भूमिका घेतली स्त्रियांना देखील समाजामध्ये मानाचं स्थान देण्याची भूमिका घेतली त्याचा स्पर्धा या ठिकाणी